Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व 24 न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी अतुल सोनकांबळे. आपण पाहतात विश्व 24 न्यूज. आपण यांना पाहिलं का? हरवले आहेत. विनोद उर्फ सचिन शिवाजी मोहिते, राहणार समाधान नगर, सोलापूर येथून सदरील वर्णाची व्यक्ती हरवलेली असून विनोद उर्फ सचिन शिवाजी मोहिते हे थोडेसे मतिमंद आहेत. विनोद उर्फ सचिन शिवाजी मोहिते आपणास कोठेही आढळल्यास किंवा दिसल्यास खाली दिलेल्या नंबरवरती संपर्क साधावा. मोबाईल नंबर 9527956777, 9527956777. आपण जर या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करून पाहत राहा विश्व 24 न्यूज, हर पल आपके साथ.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.